Da, gata să se trăiește, eu le voi महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात राजकीय खलबत होत असताना दिसून येते एकीकडे एक आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शपथविधी घेणार आहेत परंतु अशा मध्येच एक मोठा चर्चेचा विषय म्हणजे या उत्तर कोरेगाव तालुक्यातील हा मोठा चर्चेचा विषय म्हणजे या नॅशनल हायवेनं हा जो रस्ता वर्ग केलेला आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताचं सत्र वेळोवेळी सुरू असत अभ्यासाचं सत्र वेळोवेळी सुरू असतं आपल्याबरोबर वाटा स्टेशन येथील काही ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत काय मत व्यक्त करतात कशा पद्धतीने हे त्यांच्याकडून जाणून घेऊ की नमस्कार काय सांगाल वेळोवेळी वेड़ आपण नॅशनल हायवेकडं या रस्त्यासंदर्भात संदर्भात मागणी केली काय मागणी केली होती ती पूर्णतः गेली का काय वाटतंय मी आपल्या माध्यमातून सांगतो मागच्या पाच महिन्यापूर्वी आम्ही आणि वाटा स्टेशनची ग्रामपंचायत एक एन एच आयच्या ऑफिसला पुण्याच्या निवेदन दिलं होतं की हा सातारा महामार्ग आहे राज्य महामार्ग पंचाण्णव तर या महामार्गामध्ये या शा इथं शाळा आहे आणि हे विद्यार्थ्यांचं आणि इथं रहदारीचं ठिकाण आहे तर या ठिकाणी अनेक अपघात होतात रोज अपघात होतात तर इथं रंबल बसावेत स्पीड ब्रेकर बसावेत आणि जी एक्स्ट्रा झाडी वाढलेली आहे ती कट करावी तर या दु रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतीनं आणि शिवसेनेनं आणि तुम्हाला मी या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे मी या शाळेच्या वतीनेही त्यांना निवेदन दिलं होतं परंतु त्यांनी पाच महिने झाले तरी अजून सुद्धा अजून सुद्धा या कुठल्याही आमच्या मागणीला दाद दिली नाही काय वाटतं वाटर स्टेशन ग्रामपंचायत असेल त्याचबरोबर जे इतर सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून हा जो रस्ता पहिला पीडब्ल्यू कडे होता तो एन एच्या इकडे हस्तांतरण केला म्हणून पुण्याच्या ऑफिसला देखील आम्ही त्या ठिकाणी निवेदन देऊन आलेलो आहे पण या लोकांना निवेदनाची भाषा समजते का नाही असा आता आम्हाला प्रश्न पडलाय आणि ते जर आम आम्ही लेखी तोंडी निवेदन देऊन जर ते आम्हाला गांभीर्याने घेत नसतील तर त्यांनी आम्हाला गांभीर्याने घ्यावं या करता आम्हाला जे काय करावं लागेल ते आम्ही निश्चित इथून पुढच्या काळात करू आ, काय वाटतं तुम्हाला तुम्ही वाटा स्टेशनचे नागरिक का, आहात काय वाटतंय तुम्हाला की मोठ्या प्रमाणात इथे रहदारीचा रस्ता आहे नमस्कार मी माझी सैनिक गणेश चव्हाण मी पाच वर्ष झालो रिटायर झालेलो आहे आणि इथं येऊन मी बघतोय आता हायवेचं ट्रॅफिक इतकं वाढलेलं आहे की इथून रस्ता जरी क्रॉस करायचा म्हटलं तरी लोकांना अतिशय त्रास करावा लागतोय आणि इथं मुख्य म्हणजे श्री समर्थ वाघदेव विद्यालय या ठिकाणी आहे वाघदेव विद्यालयात वाटा गावातून बहुतांश मुलं मुली येत आहेत आणि त्या मुला मुलींना जाण्यासाठी रस्ता क्रॉस करावा लागतो तरी रस्ता क्रॉस करण्यासाठी इथं अतिशय स्पीडनं येणारी वाहन दोन्ही साइडनं उतार आहे या चौकामध्ये व स्पीडनं वाहनं येतात तरी त्या मुलांना रस्ता क्रॉस करता येत नाही रात्री मी इथून साडेसातच्या सुमारास चाललो होतो तर या ठिकाणीच एक अपघात झालेला आहे आणि अशा अपघात रोज होतात तरी आमचे शिवसेनेचे उपाध्यक्ष विशाल जाधव आमचे ग्रामपंचायत माजी सरपंच ऋषीभाय जाधव जा तसेच आमचे मल्हार क्रांती संघटनेचे कोरगाव तालुका अध्यक्ष किरण चव्हाण व सर्व ग्रामस्थ यांनी सर्वांनी मिळून जेणेच्या ऑफिसकडे एक पत्र दिलं होतं पत्राद्वारे त्यांना सगळ्या आपल्या समस्या सांगून सुद्धा त्यांनी गेली चार ते पाच महिने झाले याच्यावर कोणताही निर्णय घेतलेला नाही तरी मी अशी विनंती करतो की जर या पंधरा दिवसात त्याच्यावर जर योग्य तो निर्णय नाही झाला आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो जर त्यांनी लवकरात लवकर आमच्या मागणीची दाद दिली नाही हे तर रंबल आणि स्पीड ब्रेकर बसवले नाहीत तर एक आम्ही ग्रामस्थ म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून मी सांगतो की आम्ही निश्चितच या विषयावर उग्र आंदोलन करू आणि निश्चित आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ तर त्यांनी आम्हाला गांभीर्यानं घ्यावं याकरता आम्हाला जे काय करावं लागेल ते आम्ही निश्चित इथून पुढच्या काळात करू